आज वाढदिवस आहे, या निमित्ताने विविध क्षेत्रातील लोक शुभेच्छाचा वर्षाव करतात, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विद्यमान खासदार आणि जनसामान्यांशी ज्यांचे खऱ्या अर्थाने वैचारिक नाळ जुळलेले आहे असे लोकनेते आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमधून सकाळपासून सुरू आहे. आणि विकास काय असतो हे खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं ज्यांच्या कार्यकाळामध्ये अनुभवलं त्याचीच पावती म्हणून आदरणीय बापूसाहेब विलासजी भुमरे साहेब यांची पैठण मतदारसंघातून प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी निवड झाली आणि संपूर्ण जिल्ह्यातून मग वारकरी संप्रदाय असेल, विविध सामाजिक संघटना असेल या किंवा ग्रामीण भागातला एक सामान्य मतदार असेल, या सगळ्यांचंच आदरणीय भुमरे साहेबांच्या वरती या ठिकाणी प्रेम आहे. आणि त्या प्रेमाचं प्रतीक आणि जिवंत आणि ज्वलंत द्योतक म्हणजे सकाळपासून या ठिकाणी असणारी गर्दी आपण अनुभवत आहात.
भुमरे साहेबांचं कोणतं काम तुम्हाला जास्त भावलं आणि साहेबांकडून काय अपेक्षा आहे?
सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे श्री क्षेत्र पैठणहून पंढरपूरला जाणारा जो पालखी मार्ग आहे त्या पालखी मार्गाचं चौपदरीकरण एक. दुसरी गोष्ट, पैठणच्या संतश्रेष्ठ शांतीब्रह्म एकनाथ महाराज देवस्थानला पंढरपूरमध्ये जागा घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सर्व असणाऱ्या भाविकांच्यासाठी मोठा असणारा भक्तनिवास उभारणीचं काम हे जे प्रचंड वेगात घेतलं त्याचाच परिणाम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला वारकरी संप्रदाय ताकदीनिशी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय भुमरे साहेबांच्या पाठीमागे उभं राहिला.
काय अपेक्षा आहे साहेबांकडून आणखी?
अपेक्षा या ठिकाणी मतदारसंघाची भरभराट व्हावे, ग्रामीण भागातल्या रस्त्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील व त्यामध्ये वीज, रस्ते, या पाणी या सगळ्याच मूलभूत सुविधा या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला योग्य तो न्याय साहेबांनी द्यावा अशी अपेक्षा एक सामान्य मतदार म्हणून या ठिकाणी मी करतो.
आपलं नाव सर?
मी हरिभक्तपरायण कडवाळ महाराज गवादे, जिल्हा प्रमुख शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना, छत्रपती संभाजीनगर.
ओके, धन्यवाद.